राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि राजकारण या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 21 जुलै सकाळी 9:15 वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. सुरुवातीलाच आजची सर्वात मोठी आणि वादग्रस्त बातमी. एकीकडे राज्यात शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडलाय, कर्जमाफीची मागणी जोर धरत आहे आणि अशा गंभीर परिस्थितीत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात मोबाईलवर रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. कृषी मंत्री नेमकं काय करत होते, याचं स्पष्टीकरण काय आहे आणि विरोधक यावर काय म्हणत आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास अपेक्षेप्रमाणे बंगालच्या उपसागरात चक्रीय वाऱ्यांची स्थिती विकसित झाली आहे. त्याचबरोबर पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे विदर्भात पोहोचत आहेत, तर दुसरीकडे अरबी समुद्रातून येणारे बाष्प मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये एकत्र येत आहेत. हवेचे जोड क्षेत्र सुद्धा आता अपेक्षेप्रमाणे बनू लागलंय. या सर्वांचा परिणाम म्हणून आता राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. सुरुवातीला हा पाऊस काही ठिकाणी मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा राहील. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग तयार झाले आहेत. मुंबईच्या आसपासही गडगडाटी पावसाचे ढग चांगलेच दिसत आहेत. त्यानंतर पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतल्यास लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊसही होऊ शकतो. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस आज किंवा येत्या 24 तासात होण्याचा अंदाज आहे. दुपारपर्यंत पाऊस आला नाही तर रात्री उशिरा काही ठिकाणी पावसाचे ढग विकसित होतील. यासोबतच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. या जिल्ह्यांच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. घाटाच्या आसपासही पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाच्या राहतील.
त्यानंतर सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही भाग, जळगाव, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि जालना या जिल्ह्यांमध्ये 1 ते 2 भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मात्र या भागांमध्ये पावसाची व्याप्ती थोडी कमी राहील. धुळे आणि नंदुरबार, जळगावच्या भागात राहिलेल्या क्वचितच 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी झाल्यास होतील, पण विशेष मोठा पाऊस नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्येही हलका थोडाफार पाऊस होईल, पण इथंही विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. हवामानाच्या सध्याच्या अंदाजांमध्ये इतकंच. यानंतर पाहूया पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या महत्त्वाच्या अपडेटबद्दल. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची शेतकरी आतुरतेनं वाट पाहतात. अशातच केंद्रीय कृषी मंत्रालयानं शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा इशारा दिलाय. PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण 18 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील एका कार्यक्रमात होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु 18 जुलै रोजी हप्ता वितरित झाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा झाली. आता मात्र केंद्रीय कृषी मंत्रालयानं एक महत्त्वाची सूचना जारी केली आहे. PM किसानच्या 20व्या हप्त्याच्या वितरणाला विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. याच संभ्रमाचा फायदा घेऊन काही सायबर गुन्हेगार शेतकऱ्यांना बनावट मेसेज पाठवत आहेत. या मेसेजमध्ये एक लिंक दिली जाते आणि त्यावर क्लिक करून KYC पूर्ण करण्याचा सल्ला दिला जातोय. केंद्रीय कृषी मंत्रालयानं स्पष्ट केलंय की अशा कोणत्याही बनावट मेसेजमधील लिंक्सवर शेतकऱ्यांनी क्लिक करू नये. हा एक फसवणुकीचा प्रकार असू शकतो. योजनेबद्दलच्या कोणतीही अधिकृत माहितीसाठी किंवा अपडेटसाठी केवळ https:/pmkisangovernment.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कॉल्सवर किंवा मेसेजवर विश्वास ठेवून आपले बँक खात्याचे तपशील किंवा OTP कोणासोबतही शेअर करू नये असा सावधानतेचा इशाराही कृषी मंत्रालयानं दिला आहे. PM किसानच्या एप्रिल ते जुलै या कालावधीतील हप्ता दरवर्षी साधारणपणे जून महिन्यात वितरित केला जात होता. मात्र यंदा जुलै महिना अर्धा संपला तरीही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागत आहे. यापूर्वी 2023मध्ये एप्रिल ते जुलैचा हप्ता सर्वात उशिरा म्हणजेच 27 जुलै रोजी वितरित करण्यात आला होता. दरम्यान PM किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यामुळे सुमारे 9 कोटी 8 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 22,000 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यात आला होता, ज्यामध्ये राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि वादग्रस्त बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो.
एकीकडे राज्यात शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडला आहे, पिकाला भाव नाही, कर्जमाफीची मागणी जोर धरतीये. अशा गंभीर परिस्थितीत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात मोबाईलवर रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय आणि या राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर विरोधकांनी सरकारवर आणि विशेषतः कृषी मंत्र्यांवर टीकेची झोड उठवली आहे. या व्हिडिओनंतर कृषी मंत्र्यांनी आपण पत्ते खेळत नसून फक्त एक जाहिरात स्किप करत होतो असं स्पष्टीकरण दिलंय. मात्र त्यांचं हे स्पष्टीकरण इतकं गुंतागुंतीचं आहे की ते स्वतःच संभ्रमात असल्यासारखं वाटत आहेत. कोकाटे कधी म्हणतात की यूट्यूबवरचा व्हिडिओ बघताना पत्त्यांच्या गेमची जाहिरात आली आणि मी ती जाहिरात स्किप करत होतो, तर कधी म्हणतात की मोबाईलमध्ये डाउनलोड झालेला गेम मी स्किप करत होतो तेव्हाच व्हिडिओ काढला गेला. यानंतर पुन्हा तेच म्हणतात की लोकांच्या यूट्यूबवर जंगली रमीच्या जाहिराती येत नाहीत का, त्यात गैर काय? तर त्यांचं चौथं स्पष्टीकरण असं आहे की कोणीतरी माझ्या मोबाईलमध्ये पत्त्यांचा गेम डाउनलोड केला असावा आणि तोच यूट्यूबमध्ये सुरू झाल्यानं मी तो बंद करत होतो. आता कृषी मंत्र्यांचे हे सर्व दावे आणि व्हायरल झालेला व्हिडिओ यातील तफावत समजून घेऊया. कोकाटेंच्या मते ते फक्त 2 सेकंदात जाहिरात स्किप करत होते, मात्र व्हायरल झालेला व्हिडिओ तब्बल 18 सेकंदाचा आहे, ज्यात ते पत्ते खेळताना स्पष्टपणे दिसत आहेत. जाहिरात स्किप करण्यासाठी साधारणपणे एकदाच क्लिक करण्याची गरज असते, पण व्हिडिओमध्ये कोकाटे आधी डोक्यावरून हात फिरवतात आणि त्यानंतर तब्बल 11 वेळा स्क्रीनच्या उजव्या बाजूला क्लिक करतात. 12व्या क्लिकला तर ते किल्लावरच्या एका पत्त्याची चाल खेळतात, 13व्या क्लिकला चौकट पत्त्याचा डाव चालवतात आणि 14व्या क्लिकला पुन्हा किल्लावर पत्ते खेळताना दिसतात. त्यामुळे पत्त्यांची चाल खेळता येते अशी जगात नेमकी कोणती जाहिरात आहे यावर आता संशोधनच व्हायला हवे असा टोला विरोधक लगावत आहेत. या प्रकरणानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी रमी मास्टर कृषी मंत्री असं म्हणत विसरा शेती खेळा रम्मी, मिळणार नाही शेतमालाची हमी असं पोस्टर शेअर करत टीका केली. तर अनेक नेतकऱ्यांनी शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतोय असं नतद्रष्ट सरकार इतिहासात झालं नाही अशा शब्दात संताप व्यक्त केलाय. विधानभवनात तुम्ही पत्ते खेळायला जाता का? का सर्वसामान्य मायबाप जनतेची कामं करायला जाता? अशा मंत्र्यांचा तातडीनं राजीनामा घ्या अशी मागणीही विरोधकांनी केली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणावर सत्ताधारी पक्षातील नेत्यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. एका नेत्यांनी म्हटलंय की ते जर असं काही मोबाईल गेम वगैरे खेळत असतील तर ते काय बरोबर नाही. मात्र शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी अनेक हिरो रम्मी पत्त्यांची जाहिरात करतात असं म्हणत कोकाटेंचं समर्थन करण्याचा प्रयत्न केला. पण अभिनेते दारू गुटख्यांचीही जाहिरात करतात, मग नेत्यांनीही करायची का? आणि जनता अभिनेत्यांना नाही तर नेत्यांना निवडून विधानसभेत पाठवते याचा सरनाईकांना विसर पडलाय का, असा सवाल विचारला जातोय. दोनच दिवसांपूर्वी सभागृहात ऑनलाईन रमीसारख्या खेळावर बंदी आणण्याचा मुद्दा उपस्थित झाला होता.
आणि आता थेट कृषी मंत्रीच रम्मी खेळताना दिसत असल्यानं सरकारची कोंडी झाली आहे. विशेष म्हणजे कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असं म्हणून यापूर्वी वाद निर्माण करणारे कोकाटे आता या नव्या वादात सापडले. तुर्तास कोकाटेंचा दावा खरा मानला तरी कृषी मंत्र्यांना जर मोबाईलवरची एक जाहिरात स्किप करायला 18 सेकंद लागत असतील तर ऑनलाईन अर्ज भरताना सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय अवस्था होत असेल याची जाणीव तरी कोकाटेंना झाली असेल असा टोमणाही मारला जात आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची सध्याची अवस्था एड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस अशी झाली आहे अशा शब्दात टीका होतीये. अशा गंभीर परिस्थितीत जेव्हा शेतकरी सरकारकडे आशेनं पाहतोय तेव्हा जबाबदार मंत्र्यांनी हे असं वागणं कितपत योग्य आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.